नितीन कुमारनं काढलं म्हणून काय बिघडणार आहे का तुझं?
अरे माझ्यामुळे तुझ्या आईला मला मारलं एवढ्या माणसात तू.
तू काढ आमच्या बायकडला पोरण, आम्ही भरतो दवाखान्याचे बिल.
नाही तर काय?
तरी म्हणलं संजय, तुझ्या थोरल्या पोराचा चेहरा आणि त्याचा चेहरा सारखा दिसतोय.
काय रे?
तुझ्या आईला तुझ्या माझं थोरलं पोरग ह्याच्या पोरावानी एवढं बुटकं आहे वय. देव तुमचं वाटोळं करील, देव तुमचा सत्यानाश करील. चांगल्या मोर्चाला दृष्ट लावली तुमच्या मायला.
कोण म्हणलं मोर्चा चांगला झाला नाही?
हे काय? हे काय?
याला काय कळतंय मोर्चातले?
बघ की.
मोर्चा एक नंबर झाला राहून.
आणि मग?
हा मग आता ठरल्याप्रमाणे माझं 2500 तेवढं द्या.
देऊ वय.
होय, 500 दिला ऍडव्हान्स. हा द्या.
देऊ वय. राहिलं 2500 काय दादा, तापमान जास्त वाढल्यामुळे एटीएम बंद पडले.
हा द्या की. बोला दादा.
हा ATM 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 बंद पडले. तेव्हा सकाळच्या पारी ये आणि जेवढं आहे तेवढं घे काढून.
येणार की.
तुझ्या आईला तुझ्या इथं डोकी फोड जवळ पैसा मागायला आला आहे. अरे मित्राला मित्र भेटला, थोडीफार चेष्टा मस्करी केल्याशिवाय मजा येत नाही. मला कशा करता बोलवलं? आपल्या गावासाठी कार्यक्रम आणला पाहिजे. हा आपल्या सगळ्यांचा भरपूर करमणूक आणि मनोरंजन झालं पाहिजे. किशोर, संजू, भरत, पंकज, दत्ता, अरे मोर यात्रे मुक्कामी मोठा तमाशा आलाय, सर्वात मोठा तमाशा, महाराष्ट्र शासन जीवन गौरव पुरस्कार विजेता तमाशा. अहो एवढंच काय, राष्ट्रपती पुरस्कार विजेता नंबर 1 तमाशा, सर्वांचा चाहता तमाशा, दर्जेदार तमाशा, मंगला बनसोडे करवडीकर बाय घरामध्ये. चला माझ्या भागात चला.